मंडळी नमस्कार. मंडळी, पुन्हा एकदा हे त्रिकूट मैदानासाठी सज्ज आहे. म्हणजेच उद्या रहाटणी मैदान पार पडणार आहे, त्या मैदानासाठी पुन्हा हे त्रिकूट सज्ज आहे. bakasur, Sarja आणि प्लस विठ्ठल नाना मैदानामध्ये निसतास धुरुळा. तर हो मंडळी, उद्याच्या मैदानासाठी आपली महाराष्ट्राची A1 जोडी सज्ज आहे. लाखो शर्यतप्रेमींच्या मनामधली जोडी म्हणजे सर्जा आणि bakasur. मंडळी, ज्याही मैदानामध्ये आपली लाडकी सर्जा आणि bakasur जोडी पळाली त्या मैदानामध्ये 100% फायनलला राहिलेलंच आहे. मंडळी, आपला लाडका सप्तहिंद केसरी bakasur हा निकालाचा बादशाह आहे. सर्जाही चांगलाच फॉर्ममध्ये चालू सीझनमध्ये आहे. मंडळी, उद्या मैदान पार पडणार आहे मोजे रहाटणी, तालुका खटाव इथे. या मैदानामध्ये पहिलं प्रादेशिक बक्षीस 1 लाख रुपये आहे आणि इतरही नामांकित बक्षिसं उद्याच्या रहाटणी मैदानामध्ये आहे. मंडळी, उद्याच्या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले संपूर्ण टॉप नामांकित नंदी येणार आहे. उद्याचं मैदान आहे ओपनचं, उद्या मैदान पार पडणार आहे. मंडळी, उद्या 21 तारखेसाठी त्रिकुट हे पुन्हा एकदा सज्ज आहे. bakasur, Sarja plus Vitthal नाना निस्ता मैदानामध्ये धुरुळा. तर हो मंडळी, उद्या नक्कीच आपल्याला bakasurचा आणि सर्जाचा आणि विठ्ठल नानाचा दणक्यामध्ये कॉमबॅक बघायला मिळणार आहे. तर हो मंडळी, उद्याच्या रहाटणी मैदानासाठी bakasurला, सर्जाला, विठ्ठल नानांना खूप खूप शुभेच्छा. उद्या नक्की एक नंबर bakasur आणि सर्जा करेल हीच आशा करतो. मैदानामध्ये धूमधडाक्यामध्ये bakasur आणि सर्जा पळते.